मुलांनो, आज मी तुम्हाला एक फार वेगळी अशी गोष्ट सांगणार आहे बरं का. आपण जिवंत असताना आपल्या मृत्यूची बातमी आपण जर वर्तमानपत्रात वाचली तर काय बरं वाटेल आपल्याला? आश्चर्य, दुःख, राग अशा संमिश्र भावना मनात दाटून येतील, हो ना? अशीच एक अद्भुत गोष्ट एका मोठ्या माणसाच्या बाबत घडली बरं का, आणि पुढे इतिहास रचला गेला त्याची ही एक वेगळी गोष्ट आहे बरं का. काय झालं, खूप वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. एका अल्फ्रेड नावाच्या माणसाने रोजच्याप्रमाणे सकाळचं वर्तमानपत्र वाचायला घेतलं आणि आपल्या स्वतःवरचाच मृत्यूलेख पाहून त्याला धक्काच बसला. खरं तर अनवधानाने आणि नावातील साधर्म्यामुळे ही गफलत झाली होती आणि अल्फ्रेडच्या मृत्यूची बातमी वर्तमानपत्रामध्ये चुकून प्रसिद्ध झाली होती बरं का. ती बातमी वाचून त्याला मोठा धक्का बसला आणि आपण खरंच मरण तर पावलो नाही ना, असंही त्याला क्षणभर वाटून गेलं. ह्या धक्क्यातून थोडेसे सावरल्यावर तो पुढे वर्तमानपत्र आणखी वाचू लागला बरं का. एका मृत्यूलेखात लिहिलं होतं, विध्वंसक स्फोटकांचा जनक काल मरण पावला. दुसऱ्या एका लेखात होतं, इमारती, रस्ते, पूल उद्ध्वस्त करणाऱ्या डायनामाइट या विनाशकारी स्फोटकांचा निर्माता काल अनंतात विलीन झाला. जगभरातील अशांततेचा फायदा घेऊन आपल्या उत्पादनाने श्रीमंत झालेला माणूस अशी विशेषणही लेखामध्ये त्याच्या नावापुढे लावलेली होती. ते पाहून त्याने स्वतःच्याच मनाला प्रश्न विचारला की माझ्या मागे हीच का माझी ओळख उरणार आहे? जगामध्ये लोक मला अशामुळे ओळखतील का? आणि मग थोडासा विचार केल्यावर तो चांगलाच भानावर आला आणि आपली चांगली ओळख निर्माण क व्हावी ह्यासाठी या पुढील आयुष्य आपण घालवायचे असे त्याने ठरवले आणि नंतर जगामध्ये शांततेसाठी काम करायला त्याने सुरुवात केली. त्या माणसाचं नाव होतं अल्फ्रेड नोबेल. नोबेल पारितोषिकाचा जनक म्हणून आज आपण त्याला ओळखतो.
हा अल्फ्रेड नोबेल हा स्वीडन ह्या देशामध्ये एकवीस ऑक्टोबर अठराशे तेहतीस रोजी जन्मला होता बरं का. आणि दहा डिसेंबर अठराशे शहाण्णवमध्ये त्याचे निधन झाले. हा मोठा रसायनशास्त्रज्ञ होता आणि उद्योजक पण होता. त्याने डायनामाइट नावाच्या स्फोटकाचा शोध लावला आणि पुढे फ्रान्समध्ये त्या शोधाला पेटंट मिळाले आणि त्याचा वापर होऊ लागला. पण हे जे डायनामाइट स्फोटक होतं त्यामुळे लोक त्याच्याविषयी फार आनंदी नव्हते, कारण ह्या शोधामुळे विनाश होत होता, विध्वंस होत होता. पुढे जेव्हा त्याने शांततेसाठी काहीतरी काम करायचे ठरवले तेव्हा मात्र त्याने चांगले काम केले. एकोणीसशे एकमध्ये पहिल्यांदा नोबेल पारितोषिक दिले गेले. अनेक विषयांमध्ये नोबेल पारितोषिक देण्याची प्रथा तेव्हापासनं चालू झाली. अठराशे पंच्याण्णवमध्ये त्याने आपल्या मृत्यूपत्रामध्ये लिहून ठेवले आणि आपल्या जीवनात कमावलेल्या आपली संपत्तीपैकी काही संपत्ती त्याने नोबेल पारितोषिकासाठी ठेवली आणि मग पुढे नोबेल पारितोषिकेची स्थापना झाली. शांतता, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, जीवशास्त्र, साहित्य यासाठी नोबेल पारितोषिक तेव्हापासनं दिले जाते. पुढे याचमध्ये अर्थशास्त्र या विषयाचा सुद्धा समावेश करण्यात आला आहे. मुलांनो, आपण जगाला कोणता वारसा देणार आहोत? आपण कशा प्रकारची व्यक्ती म्हणून आपली आठवण कायम राहावी हा विचार जेव्हा त्याने केला तेव्हा तो आमूलाग्र बदलला. असा विचार करून अंतरीच्या खऱ्या आवाजाला साथ देऊन आपण आपली मूल्य आणि जीवन ध्येय ठरवली पाहिजेत आणि त्याप्रमाणे वाटचाल केली पाहिजे. मरावे परी कीर्तिरूपी उरावे असे म्हणतात ते काही खोटे नाही. आपली मेल्यानंतर आपली कीर्ती ही जगामध्ये चांगला माणूस म्हणून राहिली पाहिजे हे मात्र तितकेच खरे आहे. आवडली का गोष्ट? ठेवाल ना लक्षात?